बटाट्याच्या काचर्‍या की बटाट्याचे काप एकच हो. डोक्यात कांदे बटाटे भरले आहेत की काय असं कोणी कोणाला म्हणालं की मला फार नवल वाटतं, कारण शाकाहारी लोकांच्या स्वयंपाकघरातला कांदा बटाटा हा तर अविभाज्यच घटक असल्यासारखा असतो ना. ग्रेव्हीसाठी आणि पदार्थ आळवून आणण्यासाठी यांचा उपयोग तर होतोच, पण कांदा बटाटा ह्या महिनाभर साठवणूक करून ठेवण्यातल्या भाज्या आहेत ना. डोक्यात कांदे बटाट्यासारख्या उपयोगी भाज्या असण्याची उपमा देणं ही तर प्रशंसाच नव्हे का? असो, काचऱ्याची भाजी फारच कमी लोकांना नावडती असावी. बटाटा प्रमाणाबाहेर खाऊन शरीर बटाटा होतं की नाही हा वादाचा, जिव्हाळ्याचा विषय असू शकतो, पण काचऱ्याची भाजी खाल्ल्याने मन नक्कीच प्रफुल्लित होतं बरं का. तर कर्बोदकांचा, कार्ब्सचा हो, जादा विचार न करता तुम्ही बटाटा काचऱ्याची भाजी आठवड्याला एकदा तरी खाताय ना? Like, share, subscribe.